जम्मू काश्मीरमध्ये भाजपाच्या पाठिंब्याने सत्तेत आलेले सरकार पडल्यानंतर माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांच्यासमोर पक्षाला एकजूट ठेवण्याचं आव्हान. तर पीडीपीमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता वर्तवली जात असून मेहबूबा मुफ्तीने अशा नेत्यांवर कारवाई करायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान nawaz sharif आणि त्यांची मुलगी मारियम यांना आज abu dhabi विमानतळावर अटक केली जाणार आहे. दोघेही अबुधाबीला पोहोचले आहेत. विमानतळावर जवळपास 7 तास त्यांना थांबावं लागणार आहे. तेथून त्यांना संध्याकाळी 6:15 वाजता लाहोरला नेलं जाणार आहे. नाणार प्रकल्पावरून काल विधिमंडळात विरोधकांनी सरकारला चांगलंच कोंडीत पकडलं. विरोधकांना उत्तर देण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी आज विधानसभेत nivedan सादर केले. नाणार प्रकल्पासंदर्भात विरोधकांशी चर्चा करूनच हा निर्णय घेण्यात असल्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिले. काँग्रेसचे नेते शशी थरूर, माणिक शंकर अय्यर आणि दिग्विजय सिंह यांचे विधान म्हणजे करमणूक असते. हिंदू pakistan वक्तव्याचा समाचार घेताना uddhav thackeray यांनी भाजपाने आकांडतांडव करण्यापेक्षा या लोकांना फार महत्त्व देऊ नये असा सल्लाच दिला आहे. मल्टिप्लेक्समधील खाद्यपदार्थांच्या किमतीवरून मुंबई high court नं फटकारले होते. आता राज्य सरकारने या संदर्भात महत्त्वपूर्ण घोषणा केली. मल्टिप्लेक्समध्ये बाहेरील खाद्यपदार्थ नेण्यास बंदी नाही. एखाद्या मल्टिप्लेक्समध्ये तशी बंदी असेल तर संबंधितावर कारवाई केली जाईल, अशी माहिती राज्यमंत्री ravindra chavan यांनी विधान परिषदेत दिली. भारताकडून पुढील वर्षी होणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना निमंत्रण पाठवण्यात आले आहे. मात्र या निमंत्रणावर ट्रम्प यांनी अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. भाजपाचे गुजराती प्रेम किती आहे हे आता उघड झाले. मराठी माध्यमातील 6वीच्या भूगोलाच्या पाठ्यपुस्तकात गुजराती भाषेचा वापर केल्याचा प्रकार समोर आलाय. मुख्यमंत्र्यांनी पारदर्शीप्रमाणे आणि स्पष्टपणे नाणार प्रकल्प करायचा आहे की नाही हे स्पष्ट करावे अशी मागणी राष्ट्रवादीचे काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार संजय पाटील यांनी सभागृहात केली आहे. मुंबई शेअर बाजारात सेन्सेक्सचे गुरुवारी ऐतिहासिक उच्चांकावर मजल मारले. आठवडा अखेर सेन्सेक्स 36,706 अंकांनी वधारलाय, तर निफ्टी 11,000वर कायम आहे.
रेल्वेतील महिला प्रवाशांचे हाल कमी करण्यासाठी किमान फर्स्ट क्लासची एक संपूर्ण बोगी देण्याचे आदेश high court ने राज्य सरकारला दिले. गेल्या काही दिवसांत ट्रेनमध्ये चढताना आणि उतरताना महिलांच्या मृत्यूच्या घटना घडल्या होत्या. त्या रोखण्यासाठी आणि महिलांच्या गर्दीमुळे होणारे हाल रोखण्यासाठी high court ने फर्स्ट क्लासच्या बोगीचे निर्देश दिलेत. शिर्डी साई मंदिराजवळील द्वारकामाई साईबाबा 60 वर्ष राहिले. त्या द्वारकामाईच्या भिंतीवर साईबाबांची प्रतिमा उमटल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालाय. राजकीय दबावाखाली तहसील कार्यालयातील अधिकारी पारनेर तालुक्यातील हिवरे कोरडा गोरेगाव येथील वृद्ध निराधारांना संजय गांधी निराधार योजनेत समावेश करून घेण्यात तहसील कार्यालयातून टाळाटाळ होत असल्याचे निलेश लंके यांनी 2 दिवसापासूनच आमरण उपोषण सुरू केले आहे. चंद्रपूर शहरातील वर्दळीच्या बंगाली कॅम्प परिसरात रस्त्यावरील खड्ड्यांमुळे आज एका 19 वर्षीय मुलीला तिचा जीव गमवावा लागलाय. काजल पाल असं या दुर्दैवी मुलीचं नाव असून ती बंगाली कॅम्प परिसरातील रहिवासी आहे. आज सकाळी 11:15च्या सुमारास ही मुलगी दुचाकीने बंगाली कॅम्पकडून सावरकर चौकाकडे जात असताना रस्त्यावरील खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात खाली पडली. कल्याणमध्ये गेल्या महिन्याभरात खड्ड्यांमुळे 5वा बळी गेल्याची दुर्दैवी घटना समोर आली. खड्ड्यात बाईक आदळल्यानंतर मागून आलेल्या ट्रकखाली चिरडून तरुणाचा मृत्यू झालाय. कल्याणच्या गांधारी पुलाजवळ काल रात्री हा अपघात घडलाय. gadchiroli जिल्ह्यातील पावसाची संततधार सुरू आहे. जून महिन्यात सरासरी 123% पाऊस नोंदला गेला असून जुलै महिन्यात आतापर्यंत 120% पाऊस नोंदविला गेलाय. भारत सरकारच्या सांस्कृतिक खात्यातर्फे युवा कलाकारांना प्रोत्साहित करण्यासाठी असणारी गौरवास्पद युवा कलाकार शिष्यवृत्ती कुमारी रश्मी सुहास कुलकर्णी ही जाहीर झाले. बीडमध्ये महिला संत आदिशक्ती मुक्ताईच्या पालखीचे आगमन झाले. पालखीची 309 वर्षाची परंपरा येथे आहे. दिंडीत महिला भाविकांची लक्षणीय उपस्थिती आहे. मुक्ताईच्या पालखीचा चौसाळ्यात मुक्काम 309 वर्षाची परंपरा आहे. एकादशीच्या सोहळ्याची तयारी अंतिम टप्प्यात आली असून मंदिर समितीने आषाढी यात्रेच्या निमित्ताने प्रसाद म्हणून 10 लाख रुपये बुंदीचे तर 3 लाख राजगिऱ्याचे लाडू बनवण्यास सुरुवात केली. भारतीय वेगवान धावपटू hima das हिने नवा इतिहास रचलाय. IAAF world under 20 athletics championship मध्ये तिने 400 मीटर फायनलमध्ये सुवर्ण पदक पटकावले.